हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, पहाटे उठून 3:30ला साहेबांचा डबा वगैरे तयार करून दिला आणि त्यानंतर साहेब आत्ताच गेलेत जॉबवरती. तर इथे बघा पहाटेच्या वाजलेल्या आहेत 5 आणि ही विंडो जी आहे ना बाल्कनी हॉलची, तर ती मी आत्ताच म्हणजे जेव्हा मी उठले तेव्हा मी उघडली होती. आणि म्हणजे मुलांना थोडं थोडं गरम होत होतं, कारण की काचा वगैरे बंद असल्या ना तर मग थोडंसं गरम होतं घरामध्ये. पण जेव्हा काचा वगैरे ओपन केल्या ना तेव्हा मग एकदम थंडगार हवा येते. त्यामुळंच मी मुलं झोपली होती बाहेर, त्यामुळं मी हॉलची जी बाल्कनी आहे ती ओपन करून ठेवली आणि सोबतच ना मच्छरची अगरबत्ती लावून घेतली, कारण की ना बाल्कनीची विंडो ओपन केली ना तर मग खूप मच्छर वगैरे येतात, कारण की नदी आहे भोवताली, त्यामुळंच म्हणजे कितीही केलं तरी छोटे छोटे का होईना मच्छर असतातच. आणि मच्छरची एक अगरबत्ती लावली ना मग मात्र एकही मच्छर चावत नाही. त्यामुळं मी बाहेर खिडकी पण ओपन केली आणि मच्छरची अगरबत्ती पण लावली. आणि आता इथे ना साहेब जेव्हा जॉबवरती गेले तेव्हा मी हे जे उरलेल्या चपात्या होत्या त्या करायला घेतल्यात लगेच, कारण की ना जेव्हा साहेब जॉबवरती जायचे असतात तेव्हा फक्त त्यांच्यापुरता म्हणजे त्यांच्या डब्यापुरतं फक्त मी चपात्या वगैरे बनवते आणि बाकीचं तसंच ठेवून देते, कारण की साहेबांना चहा बनवून द्यायचं किंवा त्यांचे काही कपडे शोधून द्यायचं, रुमाल शोधून द्यायची, अशी कामं असतात. त्यामुळं ना जेव्हा त्यांचा टिफिन तयार झाला की लगेच मग गॅस बंद करते आणि त्यानंतर मग जेव्हा साहेब जातात ना कामाला त्यानंतर मग मी पुढचा स्वयंपाक करायला तयार म्हणजे सुरुवात करते. तर आता ना पहाटेच्या 5 वाजलेल्या आहेत, तर मी 5:30पर्यंत ह्या सगळ्या चपात्या उरकून घेईन, कारण की ना अनुष्कासोबत बाहेर वॉकला पण जायचं आहे. आणि हे एक काम माझं वाढलेलं आहे आजकाल, कारण की या अगोदर ना मी जेव्हा साहेब कामाला गेले की मग लगेच मी घरातल्या घरातच योगा वगैरे करत होते आणि व्यायाम वगैरे करत होते. पण आता ना अनुष्कासोबत मला बाहेर जावं लागतं, कारण की ना तिला रशी उडी वगैरे खेळायची असते आणि गार्डनमध्ये ते उंची वाढवण्यासाठी नाही का ते लटकतात वगैरे, ते तसा व्यायाम करते ती. तर मी लगेच मग आता तिच्यासोबत गेलं तर मग उगाच फालतूक बसून टाईम कशाला घालवायचा, म्हणून मी वॉक करते. कारण की ना माझं वजन थोडंसं वाढलं आहे. अगोदर ना जेव्हा मी जॉबला जात होते ना तेव्हा वजन एकदम आटोक्यात असतं, म्हणजे माणसाला ना शरीराला काही हालचाल असली तर माणसाचं वजन आटोक्यात राहतं. पण आजकाल काय आहे, आता मी घरातच असते, त्यामुळं ना खायचं बसायचं खायचं बसायचं एवढंच काम असतं. त्यामुळं ना वजन वाढलं आहे आणि त्यामुळं ना थोडासा त्रास पण चालू झाला आहे मला. आणि त्यामुळंच मग आता अनुष्का पहाटे तिचा तिचा व्यायाम करत असते तेव्हा मी ना अशा प्रकारे मी वॉक करते आणि जवळजवळ ना 25-30 फेऱ्या मी मारते.
आणि म्हणजे जास्ती लांब काही फेऱ्या नसतात माझ्या. तर म्हणजे जो पॅसेज आहे ना एंट्रीचा, तेवढाच पॅसेजच मी फक्त कवर करते. आणि तसंच 20-25 फेऱ्या मारल्या ना मग एकदम म्हणजे घाम सुटतो आणि ना खरंच थोडंसं हलकं हलकं वाटतं. म्हणजे आपलं आपलं वजन जे आहे ते थोडंसं हलक्यासारखं वाटतं. कारण की शरीरांना हालचाल असणं खूप गरजेचं आहे आणि खास करून ना चालणं हे तर खूपच गरजेचं आहे. पण हे आता यूट्यूबचं काम असल्यामुळं आणि घरातली बाकी काही कामं असल्यामुळं ना मला बाहेर जास्ती असं फिरायला वगैरे भेटत नाही. त्यामुळं ना पहाटेच्या टायमातच जे काही फिरणं वगैरे चालणं असतं ते मी उरकून घेते. आणि इथे बघा आता आम्ही चाललो आहे घरी, तर इथे अजूनसुद्धा मला घाम येणं चालूच होतं. आणि जेवढा घाम येईल ना तेवढं वजन कमी होतं म्हणतात. तर आता इथे ना मी चालून चालून थकली होती, त्यामुळं घरी आल्या आल्या लगेच मी कामाला लागली नाही. थोड्या वेळ ना हॉलच्या बाल्कनीमध्ये बसले आणि त्यानंतर आता इथे वैभवला पण उठवलं, कारण की वैभवची आता 7:30ला शाळा होती, तर त्याची पण तयारी करायची होती. त्यामुळं थोड्या वेळ फक्त बाल्कनीमध्ये बसले आणि एकदाशी फ्रेश वाटलं की नंतर उठून लगेच मी कामाला लागले. तर आता इथे ना अगोदर हा जो हॉलमध्ये पसारा पडलेला आहे, हे वाकळा चादरी वगैरे ते सगळं ठेवते घडे करून आणि त्यानंतर मग वैभवला ना आंघोळीला पाणी गरम करायला ठेवते. आणि वैभवला मात्र उठवलं ना तर तो लगेच असं उठून कामाला लागत नाही. तर ना उठवलं तर जवळजवळ 10-15 मिनटं तो असा बसलेला असतो शांत एका जागेवरती आणि त्यानंतर मग उठून तो ब्रश वगैरे करायला लागतो. तर जेव्हा तो उठेल आणि ब्रश वगैरे करायला लागेल तेव्हा ना त्याला आंघोळीसाठी पाणी ठेवेल. आणि तसं तर तो ना आंघोळीला गरम पाणी म्हणलं की त्याला नको वाटतं, थंड पाण्यानेच आंघोळ करायला बरं वाटतं. आणि आजकाल खरं पण आहे की गरमी एवढी आहे की ना थंड पाण्याने आंघोळ केलं तर फ्रेश वाटतं. पण पहाटेचा टाईम आहे त्यामुळं ना थोडंसं कोमट पाणी त्याला करून देईन, कारण की सर्दी वगैरे पण नाही व्हायला पाहिजे. कारण मुलं ना दिवसभर उन्हामध्ये खेळतात, आईस्क्रीम खाणं किंवा थंडगार पाणी पिणं असे काही गोष्टी करतात. आणि त्याचसोबत आता पहाटेच्या टायमाला जर थंड पाण्याने जर आंघोळ केली तर मग पुन्हा अजून त्याला सर्दी वगैरे काही झालं तर, त्यामुळं ना थोडंसं कोमट पाणी करून देते. आणि आता वैभवला पाणी गरम करायला ठेवलं आणि लगेच बाजूच्या गॅसवरती मी चहा पण ठेवला, कारण की आता थोडंसं चहा पिलं ना तर फ्रेश वाटेल. कारण की उठल्या उठल्या ना साहेबांसोबत काळा चहा पिला आणि त्यानंतर मग डायरेक्ट अनुष्कासोबत बाहेर गेली होती, त्यामुळं ना दुधाचा चहा पिण्याचे म्हणजे वेळच भेटली नाही मला. तर आत्ता तिकडून आल्याच्या नंतर मग आता थोडासा दुधाचा चहा केला आणि त्यानंतर दुधाचा चहा पिला ना तर मग थोडंसं फ्रेश वाटतं आणि चहा पिल्यासारखं वाटतं.
तर आता इथे स्वयंपाक तर माझा ऑलरेडी झालेलाच आहे. तर आता बाकीचे फक्त घरातली क्लिनिंगची कामं राहिलेली आहेत, तर ते करून घ्यायचे आहेत फक्त. आणि दुपारचा पण स्वयंपाक मी सकाळीच उरकून घेते. चपाती भाजी एकदाशी केली ना तर मग पुन्हा दुपारी वगैरे स्वयंपाक करायची काही गरज नाही पडत. आणि कधी कधी जर बाय चान्स काही मुलांना खावंसं वाटलं तरच मी दुपारी स्वयंपाक करून देते त्यांना, नाहीतर मग भाजी चपातीमध्ये होतं ॲडजस्ट. तर आता इथे ना ह्या साहेबांनी हे रॅशन भरताना क्रीम रोलचा डब्बा आणला होता, जो जवळजवळ संपत आलेला आहे. आणि क्रीम रोल ना फक्त मी एकटीच खाते, बाकी कोणी खात नाही. तर खूप छान लागतात मला काय माहिती, ते खारी वगैरे खाण्यापेक्षा आणि बिस्किट वगैरे खाण्यापेक्षा ना हे क्रीम रोल एकदम छान लागतात, टेस्टी लागतात. तर आता ना इथे वैभवचं त्याची त्याची तयारी चालू होती आणि त्याला आंघोळीला पाणी पण तापायला ठेवलं होतं. तर ते पाणी तापेपर्यंत माझा पटकन इथे चहा वगैरे होईल. आणि थोडंसं खाल्लं ना तर बरं वाटतं, कारण की ना चालून चालून पोटामध्ये आग पडली होती, पूर्ण एनर्जी डाऊन झाली होती. तर थोडंसं असं चहा बिस्किट वगैरे खाल्लं ना तर बरं पडतं. आणि तसं पण ना बाकीचे म्हणजे आंघोळीच्या अगोदर मी काही क्लिनिंगची कामं वगैरे करते, म्हणजे बाथरूम घासणं, वॉश बेसिन घासणं हे कामं करते. आणि त्यानंतर मग सगळी कामं झाल्याच्या नंतर मग आंघोळ करून घेते. तर तोपर्यंत म्हणजे भरपूर उशीर होईल, त्यामुळं ना थोडंसं असं चहा बिस्किट वगैरे खाल्लं तर मग सगळी कामं करायला थोडीशी एनर्जी भेटते. आणि आता त्यानंतर इथे वैभवला चहा आणि चपाती दिली खायला. आणि चहा आणि चपाती खायचं म्हणलं ना तर दुधाचा चहा देत नाही मी त्याला, कोरा चहा देते. कारण की दुधाचा चहा आणि चपाती खाल्लं ना तर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळं काळा चहा देते आणि चपाती वगैरे देते. तर तो नाश्ता करत होता तोपर्यंत इथे मी हे जे भांडे पडले होते म्हणजे स्वयंपाक केलेली, तर ते भांडे घासून घेते. त्या अगोदर ना डस्टबिनला गार्बेज लावून घेतली, कारण की कचरा फेकला होता पहाटेच. तर आता लगेच गार्बेज लावून घेतली. आणि हे जे काळा साबण आहे ना, ते काळ्या साबण ना फक्त तवा घासायचं किंवा काही जर्मनची काही भांडे वगैरे असतील तर ते घासले ना तर ते जरा चमकतात आणि चांगले निघतात भांडे. आणि काळा साबण ना फक्त ते जर्मनचे भांडे घासायलाच फक्त मी वापरते, बाकी स्टीलचे वगैरे भांडे घासायला ना हे विम लिक्विडच वापरते कधीही मी. आणि आता इथे वाजलेले आहेत 7:15 आणि वैभवचा शाळेत जाण्याचा टाईम झाला होता, तर त्याची तयारी पण झाली होती आणि तो निघाला होता त्याच्या शाळेमध्ये.
आणि आता त्यानंतर इथे मी हे जे किचन आहे ते पूर्ण घासून घेते. आणि रात्रीपासून ना आमचं हे ॲक्वाचं फिल्टर जे आहे ना ते बंद पडलेलं आहे. काय माहिती काय झालं आहे ते, त्याच्यामध्ये ना पावरच येत नाही आहे आणि लाईट पण लागत नाही आणि काही व्हायब्रेट पण होत नाही आणि पाणी पण भरत नाही फिल्टरमध्ये. त्यामुळंच ना ते फिल्टरवाल्यांना सांगितलं होतं, तर ते येतील थोड्या वेळाच्या नंतर. त्यामुळं ना पटकन हे जे किचनवरचा जो पसारा आहे तो पटकन आवरून घेते आणि किचन पूर्ण मोकळं करते, कारण की जेव्हा पण ते दादा येतील फिल्टर रिपेअर करायला तेव्हा पूर्ण किचन जे आहे ते क्लीन दिसलं पाहिजे. तर आता इथे ना हे विम लिक्विडचं पाणी जे आहे ते संपलं होतं आणि त्यामुळे मी पुन्हा स्प्रे बॉटलमध्ये विम लिक्विडचं पाणी तयार करून घेतलं. कारण की ना असं स्प्रे बॉटलमध्ये पाणी भरून ठेवलं ना तर म्हणजे क्लिनिंग वगैरे करायला ना एकदम सोपं पडतं. म्हणजे साबण वगैरे लावत बसायची गरज नाही किंवा काही पुन्हा लिक्विड वगैरे कुठल्या प्लेटमध्ये घेण्याची गरज नाही. डायरेक्ट ना स्प्रे बॉटलने स्प्रे करायचा आणि डायरेक्ट घासून घ्यायचं आणि याच्यामुळं ना काम खूप सोपं होतं. आणि डस्टिंग वगैरे करायला पण ना हे विम लिक्विडचं असं स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवलं तर डस्टिंग वगैरे करायला पण चांगलं पडतं. आणि मॉर्निंगची वेळ असली ना तर मग एकावर एक कामं दिसतच राहतात आपल्याला. म्हणजे एक काम डन केलं की लगेच दुसरं काम पुढं तयार दिसतं, अशी पद्धत असते मॉर्निंगच्या टायमाला. म्हणजे कमीत कमी ना सकाळच्या 9:30-10 वाजेपर्यंत प्रत्येक लेडीजचे ना कामं चालूच असतात. एक झालं की एक, एक झालं की एक, काही ना काहीतरी चालूच असतं आणि ज्यामुळे ना बसायलासुद्धा वेळ भेटत नाही, एवढी कामं असतात. पण तीच कामं ना फ्रेश वातावरण असतं आणि आपण ही फ्रेश असतो, त्यामुळं ना ही कामं करायला एवढं काही अवघड वाटत नाही. बाकी जसा मग उशीर होईल ना तसं तसं मग बाकीची कामं करायला खूप अवघड जातं. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य एवढंच की जेवढं लवकर उठून आपण पटापट कामं उरकून घेणार ना तेवढं म्हणजे आपल्याला ना कंटाळा वगैरे येत नाही काम करायचा आणि पटापट कामं पण होतात. पण जर उशीर जर झाला ना काम करायला तर मात्र मग भरपूर कंटाळा पण येतो आणि तेच काम करायला ना अख्खा दिवस जातो आणि खूप उशीर होतो. तर आता इथे ना बाहेर हॉलमध्ये पूर्ण क्लिनिंग केली, किचनमध्ये क्लिनिंग केली, त्यानंतर इथे आली बेडरूममध्ये. तर झाडू मारायच्या अगोदर ना मी ही पूर्णपणे अशा प्रकारची क्लिनिंग करून घेते. म्हणजे बेडशीट वगैरे झाडून झटकून एकदाशी नवीन बेडशीट लावलं तर त्यानंतर मग एकदाशी झाडू मारला ना मग काही वरचा कचरा वगैरे पलंगाच्या वरचा कचरा खाली पडत नाही. त्यामुळं ना अगोदर ही वरवरची कामं करून घेते आणि त्यानंतर मग फायनली मग झाडू मारून लादी वगैरे पुसून घेते.
तर आज ना इथे मी हे जुनं बेडशीट गादीला लावलं आहे, कारण की हे बेडशीट ना फारसं मला आवडत नाही, कारण की ना कपडा एकदम हलका आहे आणि त्याच्यावरती ना बॉबलिंग पण आलेली आहे, त्यामुळं ना मी हे बेडशीट जास्ती करून यूज करत नाही. हां, कधीतरी असं एखाद्या वेळेस यूज करते. बाकी हे जे दोन बेडशीट आणले होते ना मी बदलापूरवरून, चॉकलेटीवालं आणि हे पिंकवालं जे मी रोज वापरते, ते खूप मऊसूत आहे, त्यामुळं तेच बेडशीट मी रोज वापरते. तर ही बघा रिफिल, ही काल वेट मोपची रिफिल मी ते घरगुती मी केमिकल बनवते ना त्याच्यामध्ये भिजवून घालून ब्रशने घासली होती, तर एकदम क्लीन अशी ती रिफिल निघाली होती. तर आता इथे म्हणजे झाडू वगैरे झालेलं आहे, झाडू वगैरे मारून. आणि त्यानंतर आता इथे मी जेवढ्या बाल्कन्या आहेत घराच्या तेवढ्या सगळ्या धुवून काढते आणि हे जे ग्रिल आहेत हे पण डस्टिंग करून घेते, कारण की ना ह्या ग्रिलवरती पण म्हणजे असं रोजच्या रोज तर मी डस्टिंग नाही करत, पण कमीत कमी 8 दिवसातून 2 ते 3दा असं डस्टिंग केले ना तर हे ग्रिल चांगले राहतात, नाहीतर ना एकदम पूर्ण डस्ट जमा होते ह्या ग्रिलवरती पण. आणि त्यानंतर आता इथे ग्रिलची डस्टिंग करून घेतली, डस्टरनीच ग्रिल पूर्ण पुसून घेतले, कारण की त्याला धुता येत नाही आणि ग्रिल जर धुवायचं म्हणलं तर मग जे खालच्या माळ्यावरचे जे लोकं असतात त्यांना त्रास होतो आणि त्यांच्या बाल्कनीमध्ये वगैरे पाणी जातं आहे. त्यामुळं ना मी डस्टरनीच पूर्ण ग्रिल जे आहेत ते पुसून घेतले आणि त्यानंतर बाल्कनी जी आहे ती वॉटर वॉश करून घेतली, कारण की एकदाशी बाल्कनी सकाळी सकाळी वॉटर वॉश करून घेतली ना मग त्यानंतर मग अचानक घरी कोणी पाहुणे आले किंवा मुलं खेळत बसली बाल्कनीमध्ये किंवा संध्याकाळच्या टायमाला साहेब पण कधी कधी बसतात बाल्कनीमध्ये, तेव्हा ना बाल्कनी स्वच्छ असली तर मग चांगलं वाटतं. नाहीतर मग एखादा दुसरा दिवस जर आपण बाल्कनी नाही धुतली ना तर मग मात्र पूर्ण बाल्कनी एवढी खराब होते की भरपूर अशी खराब होते. त्यामुळं ना मी एक दिवस पण असं बाल्कनी धुवायला गॅप पाडत नाही, रोजच्या रोज बाल्कन्या वॉटर वॉश करूनच घेते, कारण की ना घर स्वच्छ म्हणजे घरातली लादी स्वच्छ दिसते आणि बाल्कनी जर घाण दिसली ना तर मग खूप खराब वाटतं ते, कारण की बाल्कन्या मोठ्या मोठ्या म्हणजे हे जे विंडो आहे ते मोठे मोठे आहेत, त्यामुळं ना बाजूलाच बाल्कनीची ही लादी पण दिसते, त्यामुळं ना दोन्ही पण लाद्या सेम दिसल्या पाहिजे. त्यासाठी जर घराच्या आतमधली लादी जी आहे ती वेटमोपनी मी जर पुसत असले तर बाहेरची लादी पण वॉटर वॉश करून घेते वायपरनी आणि दोन्ही पण लाद्या इक्वल दिसतात त्यामुळे. तर आता बाल्कनी वॉटर वॉश करून झाल्या, त्यानंतर इथे बघा हॉलचा जो टेबल आहे त्याच्यावरती सगळे चार्जरच चार्जर असतात सकाळी सकाळी आणि सगळ्या वायरीच वायरी पडलेल्या असतात. त्यामुळं ना इथे येण्याचा तर खूप कंटाळा येतो मला, कारण की भरपूर पसारा झालेला असतो या टेबलवरती. सगळ्यांचे मोबाईल इथेच चार्जिंगला लावतात आणि सोबत कॅमेरा पण असतो, सोबत टीव्हीचा पण पिन असते, वायर असते, त्यामुळं ना खूप गचडी झालेली असते वायरीची.
तर इथे ना मी हा एक बॉक्स ठेवलेला आहे फोटोच्या मागे आणि त्या बॉक्समध्ये सगळ्यांचे चार्जर त्या बॉक्समध्ये ठेवून देते, कारण की चार्जर एक अशी वस्तू आहे जी ना कुठे पण ठेवली ना तर ते गचड्या गचडंच वाटतं. त्यामुळं ना एखाद्या बॉक्समध्ये जर सगळ्यांचे चार्जर ठेवले ना तर मग ते व्यवस्थित वाटतं आणि घरामध्ये काही वायरी वगैरे पण वाटत नाहीत आणि पसारा पण वाटत नाहीत. तर आता आमच्या दोघांचे चार्जर जे आहेत ते मोबाईलला चार्ज झाले होते तर ते काढून टाकले, पण अनुष्काचा मोबाईल इथे चार्जिंगला चालू होता, त्यामुळं तिचं फक्त ते चार्जर ठेवलं आहे, बाकीचे सगळे काढून टाकले. त्यानंतर हातोहात लगेच मी जिथे जिथे डस्टिंग करायची गरज आहे तिथे पटापट डस्टिंग करून घेते. आणि डस्टिंगचं काम ना जास्ती वेळ नाही लागत, एकदाशी डस्टर स्वच्छ धुवून घेतला त्यानंतर सगळे टेबल याच्याने पुसून घेते. आणि सोबतच ना हा फ्रीजचा जो दरवाजा आहे याच्यावरती पण ना म्हणजे धूळ लगेच दिसून येते याच्यावरती, त्यामुळं ना फ्रीजचा दरवाजा रोजच्या रोज पुसायला मी विसरत नाही. आणि त्याचबरोबर हे पलंगावरची डिझाईन आहे, तुम्हाला वाटत असेल की आता एवढी डिझाईन आहे एवढी कुठं पुसत बसणार, पण डस्टिंग करायची असली ना तर रोजच्या रोज मी हे ना पलंगावरची ही डिझाईनसुद्धा पुसायला विसरत नाही, कारण की व्हाईट कलरच्या पट्ट्या आहेत आणि त्याच्यावरती ना धूळ एकदम खराब दिसते, त्यामुळं ना जास्ती वेळ नाही लागत याला, फक्त 5 मिनटं लागतात पूर्ण डस्टिंग करायला. त्यामुळं पटापट पटापट डस्टिंग करून घेते, ज्यामुळं म्हणजे कुठेच धुळीचा कणही दिसणार नाही. आणि त्यानंतर मात्र मग लादी पुसायला हरकत नाही, कारण की ना एक घराचा ना कोना कोना एकदम स्वच्छ राहिला म्हणजे एकदम म्हणजे कुठल्या टेबलवर किंवा कुठल्या खुर्चीवरती जर डस्ट असली आणि त्यानंतर आपण लादी कितीही स्वच्छ पुसलो तरीसुद्धा ना घरामध्ये काहीतरी घाण असल्यासारखं वाटतं, काहीतरी काम विसरले असं वाटतं. पण डस्टिंग पूर्ण एकदम क्लिअर झाली ना त्यानंतर मग फायनली लादी पुसून घेतली तर मग मात्र घर एकदम क्लिअर आणि एकदम छान दिसतं. तर इथे ना आता ते वॉटर कूलर रिपेअर करणारे दादा लवकरच येणार आहेत, त्यामुळं ना मी पटकन लादी पुसून घेतली पूर्ण घराची. आणि आता कपडे धुवायचे होते पण लगेच ते वॉटर फिल्टर रिपेअर करणारे दादा आले, त्यामुळं कपडे धुवायचं नंतर करेन काम. तर फ्रेंड्स आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.